100% मतदान झालं पाहिजे.
द्या बरं त्याला फोन.
हे जे वारंवार शासनाकडून असेल, सरकारकडून असेल किंवा इतर राजकीय नेत्याकडून असेल, त्या सर्व आव्हानाला आज प्रतिसाद मिळतोय.
त्याला द्या बरं. अहो साहेब,
मी आता मतदानाला चाललोय.
अहो साहेब, एक व्हिडिओ घ्यायला गर्दीचा काय प्रॉब्लेम आहे?
मला वाटतं या मतदारसंघामध्ये मला माझे जे मतदार आहेत ते चांगल्या मताने निवडून देतील.
आम्ही सगळेजण काम करतो, चालू आहे, चालू करायचं.
माझ्या केलेल्या कामाची पावती मला मिळेल आणि निश्चित त्यांच्या सेवेसाठी पुन्हा मी या 23 तारखेला रुजू होईल एवढं मात्र निश्चित आहे.
अहो, आयडीचा सांगतो नाही, आयडी हॉलमध्ये नाही जायचं. हॉलच्या रांगा
रात्रीच्या हल्ल्याबद्दल काय सांगाल?
मुलाच्या गाडीवर जो हल्ला झाला
वा, ओके, संतोष.
त्या संदर्भामध्ये सातारा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. मुलाबरोबर जो काही त्याचा मित्र होता तो आता सिग्माला ॲडमिट आहे आणि याची पोलिसांनी दखल घेऊन मला आश्वासित केलेलं आहे की आम्ही याचे तपास लावू, आरोपीला पकडू. म्हणून वातावरण बिघडू नये यासाठी मी कोणताही पाऊल न उचलता पोलिसांना सहकार्य करण्याचं ठरवलं आहे.
अंबादास दानवेने असा आरोप केला की एकतर तुम्ही हे स्वतःच करून घेतलं असेल किंवा कालीचरण महाराजांमुळे मराठा समाजात नाराजी होती, त्यातल्या एखाद्या कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिली असेल.
अंबादास दानवेने आता फक्त त्या राजू काय शिंदेची दलाली करायचं काम.